नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे विदर्भातील ऐतिहासिक बालाजी नगरी म्हणजे देऊळगाव राजा. आणि देऊळगाव राजा येथील बालाजी महाराज मंदिराच्या बाजूला खूप पुरातन असं एक बारव आहे. या बारवच्या बाजूला भिंत असल्यामुळं शक्यतो भरपूर भाविक भक्तांना बारव हा दिसत सुद्धा नाही, पण आज अचानक नजर पडल्यामुळं प्रसिद्ध बारव बघण्याचा योग जुळून आला. खूप सुंदर अशी बारव आहे. हजारो वर्षे उलटूनही देखील आज देखील एकही दगड निखळलेला नाही. संपूर्ण बारव सुव्यवस्थित आहे. पाण्यामध्ये थोडाफार प्रमाणात कचरा आहे, पण बाकी पाणी देखील अत्यंत सुंदर आहे. खाली माशा बघू शकता तुम्ही. याचा कदाचित व्हिडिओमध्ये दिसत्या की नाही काही सांगता येणार नाही. हे बघा, ते बघा, आता एका येणं उडी मारली. ही बारव अंदाजे कधी बांधण्यात आलेली असेल याची माहिती आपण येथे उपस्थित असलेल्या एका भाविकाकडून घेऊ, म्हणजे ते येथील स्थानिक रहिवासी देखील आहे.
ही बारव लखुजीराजे जाधव यांच्या काळात बांधलेली असा उल्लेख आहे. त्यांच्या काळात चार मुलांचे चार ठिकाण असल्यामुळे ही देऊळगावराजाचं एक त्यांच्या मुलाला ही जहागिरी मिळाली मिळालेली होती. त्यांच्या काळात ही बांधलेली आहे बारव.
श्रीमंत राजे लखुजीराव जाधव यांच्या कार्यकाळामध्ये ही बारवाची निर्मिती झालेली आहे असं येथे असलेले स्थानिक रहिवाशांनी आपल्याला सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा सिंदखेड राजा येथील त्यांची जागीर होती आणि त्यांच्या काळामध्ये अशा बऱ्याच ऐतिहासिक शहराची निर्मिती या परिसरात झालेली आहे. त्यापैकी एक असलेलं देऊळगाव राजा. या बारवमध्ये बरेचसे कासव देखील आहे. तर मित्रांनो, या बारवविषयी जर तुम्हाला अधिक माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. जय शिवराय, हर हर महादेव. बोल बाला साहेब की जय.
लक्ष्मी रमण गोविंदा.
मन गोविंद गोविंदा.